ठाणे कल्याणच्या वेशीवर असलेली चौदा गावे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करावी अशी मागणी होत होती आणि आता ही चौदा गावे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये समावेश होणार अशा प्रकारचा जी आर आला होता, परंतु याच्यासाठी स्थानिक आमदार गणेश नाईक यांनी विरोध दर्शवला. आपण नेमकं जाणून घेऊया नेमका विरोध कशासाठी आहे आणि का आहे.
ही चौदा गावं समाविष्ट करून घ्यावीत म्हणून चौदा गावच्या लोकांनी माझ्याकडे विनंती वजा सू-, सूचना केली आणि त्या अनुषंगानं तत्कालीन आमचे नगरसेवक रमेश डोळे यांना मी तो प्रस्ताव अशासकीय महासभेने आणायला लावला. सुधाकरजी सोनावणे महापौर असताना तो ठराव संमत केला आणि गावं घ्यावीत असं ठरलं. म्हणजे ही एक समाविष्ट करण्याकरता मीच सांगितलं होतं, परंतु त्यावेळेला अटी सांगितल्या होत्या. अटी शर्त चौदा गावामध्ये जी शासकीय जागा आहे, शेकडो एकर आहे, त्या जा-, जागेवर अतिक्रमण झाले, ते अतिक्रमण शासनाने काढून द्यावं पहिल्यांदा. या नवी मुंबईशी त्या चौदा गावाची भौगोलिक सलगता नाही आहे. जर का उत्तरेकडून यायचं झालं तर ठाणे महापालिकेचे काही वॉर्ड क्रॉस करून यावं लागतं, दक्षिणेकडून यायचं झालं तर पनवेल महानगरपालिकेचे काही वॉर्ड क्रॉस करून यावं. त्याकरता आडोली भुतालीतून एक टनेल म्हणजे बोगदा करावा अशा प्रकारची त्याच्यात अट होती आणि त्यावेळेला पाचशे कोटी रुपये, परंतु अभिजित बांगर यांनी ज्यावेळेला राज्य शासनाला प्रस्ताव पाठवला त्यामध्ये त्यांनी सहा हजार शंभर कोटी रुपये पुढच्या विकासाकरता आणि जी गावं चौदा आहेत त्यांच्या गावाचा विकास करण्याकरता सातशे कोटी रुपये अशी त्या ठिकाणी त्यांनी भूमिका मांडली. आता राज्य शासनाने पहिल्यांदा ते अतिक्रमण काढावीत, बोगदा काढून तिथे सलगता निर्माण करावी, ते सात हजार सुमारे कोटी रुपये महापालिकेला द्यावं असं माझं म्हणणं नाही, परंतु हडको मार्फत, सिडको मार्फत, एम I D C मार्फत त्यांचा विकास त्यांनी करावा आणि पूर्ण विकास झाल्यानंतर त्यांनी सांगावं का नवी मुंबई महापालिकेला आणि त्यावेळेला ते घेणं उचित होईल. परंतु आता या स्थितीमध्ये जर नवी मुंबई महापालिकेने जर तो कारभार घेतला तर नवी मुंबईच्या जनतेच्या कष्टानं निर्माण केलेल्या परिस्थितीचा सत्यानाश होण्याची वेळ येईल. आणि म्हणून इथला लोकप्रतिनिधी म्हणून अशा ह्या अटी शर्ती जर पूर्ण नाही होणार असतील तर त्या ठिकाणी माझा विरोधच आहे. आणि त्या अनुषंगानं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय मुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मी पत्र दिलेले आहेत आणि माझ्या पत्राच्या अनुषंगानं विचार केल्यास त्याच्यामध्ये सकारात्मक त्या ठिकाणी मार्ग निघेल असा माझा विश्वास आहे.
आ, सर, भौगोलिक दृष्ट्या पाहता ही चौदा गावं नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये झाली पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
नाही, प्रश्न असा की भौगोलिकदृष्ट्या बघायला गेले तर ती ठाणे महापालिका लागली, परंतु त्या गावच्या लोकांचा एक आग्रह होता की नवी मुंबईत सामावून घ्या. म्हणजे ठीक आहे, हरकत नाही, परंतु या जर अटी शर्ती जर पूर्ण झाल्या, अतिक्रमण काढणं, बोगदा तयार होणं आणि त्या विकासाकरता जर पैसे मिळाले महापालिकेला तर आमची हरकत नाही.
या चौदा गावांचा समावेश व्हावा याच्यासाठी कुठे राजकारण केलं जातं असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही, राजकारणाचा प्रश्न नाही आहे. लक्षात आलं का की माननीय मुख्यमंत्र्यांना या गोष्टीचे दुष्परिणाम काय होतील याची कोणी जाणीव करून दिलेली नाही, म्हणून या गोष्टी घडतात आणि माननीय मुख्यमंत्री त्याच्यावर मार्ग काढतील.
आ, नक्कीच अ, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या चौदा गावांचा जो प्रश्न आहे याच्यावर मार्ग काढतील.